Hi, welcome back to Akshuu vlogs. कसे आहात सगळे? मस्त ना? आजची सुरुवात करूया आत्तापासून, म्हणजे संध्याकाळपासून. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आई आता शेतातून येतील आणि हे गेलेले आहेत ताईंच्या घरी त्यांना आणण्यासाठी. आता ते येणार आहेत इथे, खूप दिवसानंतर ते येत आहे इथे, सहा सात महिन्यानंतर येत आहेत ते. तर त्यांना पण खूप ते झाले, कधी जाते कधी नाही. तर ते येत आहेत आणि त्यांची मुलं म्हणजे चिल्लर पार्टी येतेच आहे. तुम्ही बघ, तुम्हाला मी दाखवेन ते ते आल्याच्या नंतर. मी सुद्धा त्यांची वाटच बघते. त्यांनी सांगितले आता मी पंधरा मिनिटात येणार आहे असं. आता मी इथेच उभी राहिलेली आहे, तुम्हाला मी दाखवेन ते येणार आहेत तेव्हा. ठीक आहे, बघत राहा शेवटपर्यंत. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट्स करायला बिलकुल विसरू नका. आणि तुमचा साथ असाच असू द्या माझ्यासोबत. Thank you. तर ते आता आलेले आहे, तुम्हाला मी दाखवते. हाय. हो हो रे हो रे हो रे, चल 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 चल. मी कधीची वाट बघते. आ फक्त आता इथे पियू मिसिंग आहे ना? घ्या घ्या घ्या. मम्मीला मम्मीला दाखवा. आता इथे नायरा ब्लॉग काढते.
हात खाली कर.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा
असं असं कर, असं कर, असं कर, लाईक करा.
आणि कमेंट करा. आता पियू पियूला पण बोलायला लागेल. असं का दिसतंय एवढं ब्लॅक ब्लॅक? बघितला का? कसा होता? पण कसा होता? घालायला सांगा.
हा, पिऊ हाताची कडी घाल.
कोण आहे नायरा? कोण आहे?
पिऊ हात दाखव ना बेटा मला.
काय करताय तुम्ही सांगा
पिऊ
सांगा.
आणि अजून पिऊ, मला पिऊ आवडते.
सांगा सांगा. नाव बोलता येत नाही? नायरा कोणाचं नाव आहे?
तुम्ही बिना
काय?
नायरा नायरा.
रुद्र, तुम्ही सांगा, नाव सांगा, full name. What is your name? Is your name?
कपाट.
जाऊ दे बाबा, रुद्रला शूज नाही देणार मी.
तुझ्या दाखवतात तरच.
नाही, रुद्र रुद्र ऐकत नाही ना, मग नाही दाखवणार.
ऐक, ती भाभी पण करून दे बरं नीट.
आपण दुसरी भाजी बनवू ना. हा, आपण दुसरी भाजी करूया ना. मस्त. आज काय खाणार आहे? खिचडी खाणार? खिचडी खायची आहे. काल मम्मीने खिचडीच केली होती ना? हा, काय? अरे पप्पाचं नाव नाही घ्यायचं, पप्पाचं नाव नाही घ्यायचं. पप्पाचं नाव आहे ना? व्हेरी गुड, सगळं फिनिश केलं. आता संध्याकाळी काय खायचं? खिचडी खायची. हा, ओय, ओय, ओय. आपल्याला ड्रेस घ्यायचा आहे ना? कसा ड्रेस घ्यायचा आहे? हा, तीन तीन घ्यायचे आहेत. हो, भेटायचं नाही का? चला.
आई मम्मी मला ना सकाळी मार.
काय झालं होतं माहिती?
आले आले. आई कुठे गेली?
काढू का मामी? काढू.
हा,
ती सुटली का लगेच ते तू.
आवडले?
काय काय टाकले मी?
The next day.
धनतेरसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही सगळी पूजा वगैरे केलेली आहे आणि रांगोळी सुद्धा काढलेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते, ताई रांगोळी काढतायत. चला बघूया परत.
आपली आली.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali, happy.
आज काय आहे? धनतेरस.
हाय गाईस, असं बोल.
धनतेरसची रांगोळी काढतायत ना? खूप छान रांगोळी काढतात ते. तुम्हाला मी दाखवेन पूर्ण झाल्यानंतर.
ही आमची पूजा आहे धनतेरसची. खूप छान वाटतंय आज दिवाळी सुरुवात झालेली आहे दिवाळीची. तर तुम्हाला मी आता रांगोळी आणि दिवे लावले दाखवते. किती छान वाटतंय ना, सगळीकडे दिवे दिवे, रांगोळी सगळीकडे तुम्हाला दिसतील. लाईट्स तर नाही आहेत पण सगळीकडे दिवेच दिसतील. सगळ्यांचे घरं चमकत आहेत. रांगोळी.
त्या खाली चला रे भो रे भो कुठकी कुठकी निघताय ना,
ओ भो डरपोक
हा चला, आता दुसरा फेकू आपण.
कुठकी निघताय.
आता दुसरा फेकू आपण. याला बघून घ्यायचं पहिले कोणत्या साईडने.
मामी इकडे येऊन जा, इकडे येऊन जा.
याला असं करायचं, असं झालं का आणि असं फेकून द्यायचं.
मामी
आणि ह्या बघा.
पाक. हो.
माझं.
परत एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.